महिन्याच्या प्रत्येक दिवशी जर नवनवीन प्रकारच्या भाज्या तुम्हाला टिफिन बॉक्समध्ये द्यायच्या असेल तर टिफिन भाज्यांची ही विशेष सिरीज पाहायला विसरू नका. या सिरीजमध्ये मी तीस नवनवीन प्रकारच्या टिफिन भाज्यांची recipe तुम्हाला दाखवणार आहे. आज या सिरीजचा भाग दुसरा आपण बघतो आहे. या सिरीजचा भाग पहिला अपलोड झालेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या भागातली सर्वात पहिली टिफिन भाजी आपण बनवतो आहे अख्ख्या तुरीची भाजी. तर ही भाजी म्हणूनच नाही तर उसळ म्हणून सुद्धा खायला खूप चविष्ट लागते. जसं आपण चणा रात्रभर भिजत घालून कुकरमध्ये शिजवून घेतो त्याच पद्धतीने तूरसुद्धा रात्रभर भिजत घालायची आणि कुकरमध्ये दोन शिट्या मध्यम आचेवर काढून घ्यायच्या. जर अख्खा तूर नसेल तर तुम्ही याऐवजी चणासुद्धा वापरू शकता. इथे एक वाटण तयार केलेलं आहे, लसूण, आलं, जिरे आणि कोथिंबीर. आता मिक्सरमध्ये मी इथे तूरसुद्धा वाटून घेते आहे. तर दोन मोठे चमचे इथे मी तूर वाटून घेते आहे. तर यामुळे चव खूप छान येते उसळला किंवा भाजीला. तर इथे आता कढईमध्ये आपण दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये जिरे घालायचं आणि दोन मोठे चिरलेले कांदे घालायचे आहे. कांदा जास्त प्रमाणात घातला तर या उसळला चव खूप छान येते. आता केलेलं वाटण घालायचं आहे. ही भाजी किंवा उसळ खूप पौष्टिक असते, प्रोटीनयुक्त असते आणि चवीलाही खूप छान लागते. आता यामध्ये आपण लाल तिखट घालतो आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे. किचन किंग मसाला घालायचा आणि भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं. मसाले अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे आहे. आता मसाले नीट परतले गेले की दोन चिरलेले टोमॅटो घालायचे आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे. आता तुरीमध्ये जे पाणी होतं तेच मी यामध्ये घालते आहे. यामुळे टोमॅटो लवकर मऊ पडतील आणि मसालेसुद्धा व्यवस्थित शिजला जाईल. आता झाकण ठेवून आपण हे टोमॅटो मऊ पडेपर्यंत शिजवून घेऊया. तर कढईने तेल सुटायला लागलेलं आहे आणि टोमॅटो बघू शकता तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. आता यामध्ये शिजवलेली तूर घालायची आहे आणि व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायची आहे. आता जी तूर आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली होती ती यामध्ये घालायची आहे. यामुळे रश्श्याला दाटसरपणा येतो. तसंही ही उसळ मी टिफिनसाठी बनवते आहे त्यामुळे कोरडीच बनवणार आहे. पण जर तुम्हाला रस्सा ठेवायचा असेल तर रस्स्याला यामुळे दाटसरपणा येतो आणि उसळला चवही खूप छान येते, एक बाइंडिंग मिळते. त्यासाठी आपण हे वाटण घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तुम्हाला उसळ म्हणून खायचं असेल तर यामध्ये तुम्ही पाणी घालून रस्सा वाढवून घेऊ शकता आणि जर टिफिन बॉक्ससाठी द्यायची असेल तर या पद्धतीने सुकी भाजी म्हणून सुद्धा बनवू शकता. तर झाकण ठेवून मी दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घेतलेली आहे. सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे बघू शकता उसळ म्हणा किंवा भाजी म्हणा अतिशय चविष्ट लागते. टिफिन बॉक्ससाठी न्यायला अगदी परफेक्ट आहे, पौष्टिक आहे, प्रोटीनयुक्त आहे, बनवायला अगदी सोपी आहे. तुम्ही जर रात्रभर तूर भिजत घातली आणि सकाळी जर उकळून घेतली तरीसुद्धा झटपट तुम्ही ही उसळ किंवा भाजी तयार करू शकता. लहान मुलेसुद्धा खूप आवडीने खातील. नक्की करून बघा. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. यानंतर आपण दुसरी टिफिन भाजी बनवतो आहे, कारल्याची भाजी. बरेच जणांना कारल्याची भाजी यामुळे आवडत नाही कारण ती कडू असते, पण आज मी तुम्हाला अशी recipe दाखवणार आहे ज्यामुळे लहान मुलेसुद्धा कारल्याची भाजी आवडीने खातील.
तर इथे मी कारली घेतलेली आहे, चार कारली घेतलेली आहे. तर इथे कारली चिरत असताना अगदी पातळ चिरायची आहे. यामध्ये असलेल्या बिया तुम्ही काढून घेऊ शकता. तर सकाळी जर तुम्हाला लवकरात लवकर कारल्याची भाजी बनवायची असेल तर कारली अगदी पातळ चिरायची, ही आहे पहिली टीप. तर आता याला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि याला आपण बाजूला ठेवूया. तेव्हापर्यंत आपण बाकी तयारी करूया. तर जेव्हा केव्हा मी टिफिनसाठी कारल्याची भाजी बनवते त्यामध्ये मी कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घालते, कारण कारली कडू असतात, कांदा घातल्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो. इथे एक वाटण करते आहे, त्यासाठी मी लसूण, आलं आणि जिरे घेतलेलं आहे, हे ठेचून घेते आहे. तर हे साधंसं वाटण इथे तयार झालेलं आहे. तर मी अर्ध लसूण आल्याची पेस्ट या भाजीला घालणार आहे आणि उरलेली बाकी भाजीसाठी ठेवलेली आहे. तर बघू शकता पाच ते दहा मिनिटांनंतर कारल्यांना पाणी सुटायला लागलेलं आहे, यामुळे कारल्यामधला कडूपणा कमी होतो. तर कारली नीट आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि एका चाळणीवर ठेवायची, म्हणजे यामध्ये जे पाणी आहे ते निघून जातं आणि कारली खूप ओलसर बनत नाही. आता एका कढईमध्ये आपल्याला सर्वात आधी कांदा घालायचा आहे. तर तेल न घालता सुरुवातीला आपण कांदा परतून घेऊया. मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. यानंतर दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये परत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता लसूण आल्याची जी पेस्ट आहे ती सुद्धा घालायची आणि दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. कारल्याची भाजी बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. या पद्धतीने बनवाल तर कारल्याची भाजी खूप चविष्टही बनते आणि झटपट तयार होते. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, किचन किंग मसाला घातलेला आहे, भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे आणि जिरे घालायचं आहे. अगदी बेसिक मसाले घातलेले आहे आणि मसाले दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता जी कारली आपण स्वच्छ धुवून ठेवलेली होती ती यामध्ये घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मसाल्याबरोबर कारली व्यवस्थित परतून घ्यायची. तर या पद्धतीने अगदी पातळ जर तुम्ही कारली चिरली ना तर सकाळी खूप लवकर ही भाजी तयार होऊ शकते, म्हणजे कारली वाफवण्याची तुम्हाला झंझट राहणार नाही. तर बघू शकता झाकण ठेवून मी इथे पाच मिनिटं कारली शिजवून घेतलेली होती आणि सर्वात शेवटी गूळ घालायचा आहे. तुम्हाला जर आंबटपणा हवा असेल तर तुम्ही गॅस बंद केल्यानंतर लिंबाचा रस घालू शकता किंवा आमचूर पावडर, चाट मसालासुद्धा घालता येईल. सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्हाला कूट नसेल घालायचं तर तुम्ही नाही कूट घातलं तरीही चालेल. भाजलेल्या तिळाचं कूटसुद्धा या भाजीला घातल्या जातं. एकदा त्या पद्धतीने सुद्धा करून बघाल, खूप चविष्ट भाजी तयार होते. तर कारल्याची भाजी इथे तयार झालेली आहे. माझ्या या पद्धतीने एकदा टिफिनसाठी कारल्याची भाजी बनवून बघाल, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही भाजी एवढी चविष्ट लागते की मुलेसुद्धा खूप आवडीने खातात. नक्की करून बघा. recipe जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आता आपण तिसरी Tiffin bhaji recipe बघतो आहे. तर यामध्ये आपण मूगवडीची भाजी बनवतो आहे. जेव्हा भाजीला घरी काहीही नसतं तेव्हा ही भाजी तुम्ही टिफिनसाठी झटपट तयार करू शकता. कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेले आहे. लसूण, आलं आणि जिरे सोबतच कोथिंबीर घालून जाडसर वाटण तयार केलेलं आहे.
मूंगवडी वर्षभर साठवण्यासाठी जर तुम्ही बनवून ठेवलेली असेल तर टिफिनसाठी ही भाजी तुम्ही तेव्हा बनवू शकता जेव्हा घरी भाजीला काही नसतं. आणि जर माझ्या पद्धतीने बनवाल तर ही भाजी झटपटही तुम्ही बनवू शकता आणि चवीलाही अतिशय भन्नाट बनवू शकते. तर इथे मूंगवडी मी थोडी क्रश करून घेतलेली आहे, म्हणजे मूंगवडी लवकर शिजल्या जाते. तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं, दोन चिरलेले कांदे घालायचे आहे. या भाजीला कांदा जास्त प्रमाणात घातला जातो आणि दोन ते तीन मिनिटांसाठी हा कांदा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. केलेलं वाटण घालायचं आहे, वाटणसुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठीच परतून घ्यायचं आहे. आता लगेच यामध्ये सुके मसाले घालूया. एक ते दोन चमचे लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं, भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं. सोबतच मी ते कांदा लसूण मसालाही घातलेला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर कुठलाही साठवणीचा मसाला तुम्ही घालू शकता. मसाले नीट परतून झाले की दोन ते तीन मोठे चिरलेले टोमॅटो घालायचे आहे. तर या भाजीला कांदा आणि टोमॅटो थोडं जास्त प्रमाणात घातलं जातं, त्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ पडतील. मी इथे थोडं गरम पाणी घालते आहे, तर टोमॅटो मऊ पडतील एवढंच पाणी सुरुवातीला घालायचं. झाकण ठेवायचं, टोमॅटो मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर इथे बघू शकता टोमॅटो व्यवस्थित मॅश झालेले आहे. टोमॅटो मसाले व्यवस्थित एकजीव झाले की यामध्ये आपल्याला मुंगवडी घालायची आहे. तर ही मुंगवडी मी वर्षभर साठवून ठेवते, म्हणजे जेव्हा केव्हा घरी भाजीला काही नसतं तेव्हा ही भाजी झटपट तयार होणारी भाजी आहे आणि चवीला अतिशय भन्नाट लागते. एवढंच नाही, तुम्ही रस्सा भाजी म्हणून सुद्धा याला बनवू शकता. आता मुंगवडी दोन ते तीन मिनिटांसाठी तेलामध्ये मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. यामध्ये आता गरम पाणी घालूया. तर भाजीला गरमच पाणी घालायचं. दोन ते तीन ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे. गरज पडल्यास अजून घालूया. तर मला इथे पाणी कमी वाटते आहे, कारण मुंगवडी जास्त पाणी शोषून घेते, म्हणून यामध्ये थोडं जास्त पाणी घालावं लागतं. तर एक मोठा ग्लास मी परत पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवर शिजवलं आणि नंतर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी शिजवलेलं होतं. एक मुंगवडी खाऊन बघायची, जर नीट शिजलेली असेल तर आपली भाजी तयार आहे. तर इथे बघू शकता टिफिनसाठी ही भाजी बनवलेली आहे. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला हीच भाजी जर रस्सा भाजी म्हणून बनवायची असेल तर यामध्ये पाणी घालून तुम्ही रस्सा वाढवून घेऊ शकता. तर तुमची रस्सा भाजीसुद्धा इथे तयार झालेली आहे. मी दाखवलेल्या या पद्धतीने एकदा जर तुम्ही मुंगवडीची भाजी बनवली ना तर तुम्हाला सर्व भाज्यांची चव यापुढे फेल वाटेल. नक्की करून बघा. recipe आवडल्यास लाईक करा. यानंतर हिरव्या वाटांमध्ये आपण भोपळ्याची भाजी म्हणजे कोहळ्याची भाजी बनवतो आहे. आमच्या भागामध्ये याला कोहळं म्हटलं जातं, तुमच्या भागामध्ये कुठल्या नावाने ओळखल्या जाते मला नक्की कमेंट करून कळवा. तर इथे मी कोहळं घेतलेलं आहे जे हिरव्या पाठीचं असतं. आमच्या भागामध्ये हिरव्या पाठीच्या कोहळ्याला कोहळंच म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हटलं जातं ते सुद्धा मला नक्की कळवा. तर याचा जो वरील नरम भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आणि आता कोवळं आपण चिरून घेऊया. तर याच्या मध्यम आकाराच्या फोडी मी करून घेते आहे. ही भाजीसुद्धा तुम्ही दोन्ही प्रकारे बनवू शकता, टिफिनसाठी सुकी भाजी म्हणून आणि रस्सा भाजी म्हणून सुद्धा बनवता येईल. तर दोन्ही प्रकार मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे कोवळं जे आहे ते मी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये चिरून घेते आहे, कारण आपण टिफिनसाठी भाजी बनवतो आहे त्यामुळे खूप मोठ्या आकाराच्या फोडी करायच्या नाही. तर कोवळं इथे चिरून झालेलं आहे. तर आता यामध्ये पाणी घालून आपण स्वच्छ धुवून घेऊया. वाटण तयार करण्यासाठी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घालायचं आहे, जिरे घालायचं आणि सोबतच कोथिंबीर घालायची आहे. तर आपण हिरव्या वाटणमधली ही भाजी बनवतो आहे, त्यामुळे फक्त मी इथे हिरव्या मिरचीचाच वापर करते आहे, लाल तिखट नाही वापरणार आहे. तर वाटण इथे तयार झालेलं आहे. फोडणी करण्यासाठी तेल गरम झालं की मोहरी घालायची आणि शहा जिरं घालायचं आहे आणि सोबतच केलेलं वाटण घालायचं आहे. तर या भाजीमध्ये विशेष करून शहा जिरं घातलं जातं, त्यामुळे या भाजीला चव छान येते. अर्धा चमचा हळद घालायची, गोडा मसाला किंवा कुठलाही साठवणीचा मसाला तुम्ही घालू शकता. भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे. अगदी मंद आचेवर सर्व मसाले परतून घ्यायचे आहे. कढीपत्ता नक्की घाला, यामुळे भाजीला चव खूप छान येते. तर तुम्ही याआधी कोहळ्याची म्हणजे भोपळ्याची भाजी बरेचदा बनवलेली असेल, पण या हिरव्या वाटणमधली एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. अगदी थोडं पाणी घालायचं आहे म्हणजे मसाले जळणार नाही. आता जे कोहळं आपण चिरून घेतलेलं होतं त्या फोडी स्वच्छ धुवून आपल्याला या वाटणमध्ये म्हणजे या परतलेल्या मसाल्यामध्ये घालायचे आहे आणि मसाल्याबरोबर सुद्धा नीट परतून घेऊया. तर कोवळं शिजायला आपल्याला थोडं पाणी घालावं लागणार आहे, नंतर आपण पाणीसुद्धा घालूया. चवीनुसार यामध्ये मीठ घालते आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा ते एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तर ही भाजी आपण टिफिनसाठी बनवतो आहे म्हणून जास्त प्रमाणात पाणी घालू नका, कारण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. तर बघू शकता भाजी इथे तयार झालेली आहे. तर कोवळ्याची जी पाठ असते ती दाबून बघायची, जर व्यवस्थित दाबल्या जात असेल तर समजायचं भाजी शिजलेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर ही भन्नाट चवीची कोवळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा या हिरव्या वाटांमधली ही कोवळ्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही याआधी बऱ्याच पद्धतीने कोवळ्याची भाजी बनवलेली असेल, पण माझ्या या पद्धतीने जर बनवाल ना तर मुलेसुद्धा खूप आवडीने खातील आणि एकदा नाही वारंवार बनवून खाल तुम्ही. नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर येणारे भाग तुम्हाला बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. यानंतर आपण टिफिनसाठी बारीक घोडची सुकी भाजी बनवतो आहे. ही भाजीसुद्धा खूप चविष्टही लागते आणि पौष्टिकसुद्धा असते. तर ही भाजी तुम्ही कधी बघितली नसेल तर अशी असते, खास करून उन्हाळ्यामध्ये ही भाजी येते, पण उन्हाळा सरल्यानंतरही बऱ्याच दिवस तुम्हाला ही भाजी मिळते. तर ही भाजी जमिनीवरच उगवत असते, त्यामुळे यामध्ये माती भरपूर प्रमाणात असते, म्हणून दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची आणि यामध्ये गवत वगैरे भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे स्वच्छ निवडून घ्यायची आणि नंतर बारीक अशी चिरून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता भाजी मी चिरून घेतलेली आहे. आता या भाजीला आपल्याला पीठ घालायचं आहे, तर तूर डाळीचं पीठ मी घालणार आहे. त्यासाठी मी इथे तूर डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर ही तूर डाळ वाटण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही बेसन पीठसुद्धा घालू शकता, पण बेसन पीठमुळे या भाजीला थोडा चिकटावा येतो, म्हणून मी इथे तूर डाळीचं बेसन तयार करून घेतलेलं आहे. तर बारीक अशी वाटून घ्यायची. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचं आहे. एक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता लसूण आल्याचा जो ठेचा आपण तयार केलेला होता तो घालायचा आहे. दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची. किचन किंग मसाला घालते आहे. थोडा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि भाजलेल्या धन्याचं पूड घालते आहे. सर्व मसाले दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता चिरलेली भाजी यामध्ये घालायची आहे आणि मसाल्यांबरोबर परतून घ्यायची. या भाजीला एक प्रकारचा स्वादही असतो आणि सुगंधही असतो. जेव्हा ही भाजी आपण घरी बनवतो तेव्हा घरभर याचा सुगंध दरवळतो. झाकण ठेवायचं, पाणी सुटेपर्यंत दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. बघू शकता भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ शिजवायचं आहे. तर सुरुवातीला मी दोन मोठे चमचे तूर डाळीचं पीठ घातलेलं आहे. तर या भाजीमध्ये मी दोन्ही प्रकारचे पीठ घालते आहे. थोडं बेसन पीठ घालणार आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठसुद्धा घालणार आहे. तर चणा डाळीचं पीठ मी फक्त दोन मोठे चमचे घातलेलं आहे, बाकी मी तूर डाळीचंच पीठ घालते आहे. कारण बेसन पीठ जर तुम्ही जास्त घातलं म्हणजे चणा डाळीचं पीठ जर जास्त घातलं तर ही भाजी चिकट होऊन जाते. आता थोडं थोडं करून मी इथे पीठ घातलेलं आहे आणि बघू शकता भाजीमधला जो ओलावा आहे तो कमी झालेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आता झाकण ठेवून ही भाजी आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये परतत राहून शिजवायची, कारण आपण पीठ यामध्ये घातलेलं आहे ते कढईला चिकटू शकतं. वरून दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तर इथे बघू शकता भाजी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. तर तुम्हाला किती ओलसर हवी आहे त्यानुसार यामध्ये पीठ घालायचं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर टिफिनसाठी ही अतिशय चविष्ट आणि पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही नवीन चवीची भाजी टिफिनमध्ये देऊन बघा, मुलांनासुद्धा आवडेल आणि तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर टिफिन बॉक्ससाठी आपण कडवलेलं वरण बनवतो आहे. तर हे तूर डाळीचं वरण आहे, खूप चविष्ट लागते, पौष्टिकही असते आणि टिफिनसाठी झटपट तयार करू शकता. तर यासाठी मी तूर डाळ, हळद आणि तेल घालून शिजवून घेतलेली होती. तर कुकरमध्येच मी ही डाळ शिजवून घेतलेली होती. आता हे जे वरण मी बनवते आहे जवस तेलामध्ये बनवते आहे. दोन चमचे जवस तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं आहे. या वरणासाठी कांदा जास्त प्रमाणात घातला जातो, तर दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक चिरून घालते आहे. कांदा इथे जास्त परतायचा नाही, हलकासा परतून घ्यायचा आहे. यानंतर इथे तुकड्यांमध्ये केलेला लसूण घालायचा आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची सोबतच कढीपत्ता घालायचा आहे.
आता हे सर्व दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता आंबूसपणा देण्यासाठी इथे दोन ते तीन टोमॅटो घालते आहे. तुम्ही याला आंबटपणा देण्यासाठी आमचूर पावडर, चाट मसाला किंवा लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. आपण लिंबाचा रस घालणार आहोत. टोमॅटोसुद्धा घातलेले आहे. एक ते दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालायची आहे. कांदा लसूण मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे. सर्व मसाले दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे. तर तिखट तुम्ही यामध्ये जास्तही घालू शकता. हे कडवलेलं वरण झणझणीत छान लागतं. जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर कमी जास्त प्रमाणात तुम्ही घालू शकता. अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि मसाले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये शिजवलेलं वरण घालायचं आहे. सकाळी मुलांना नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही जर वरण भात देत असाल किंवा ऑफिस टिफिनसाठी सुद्धा वरण भात नेत असाल तर वरण आपण सकाळी शिजवतोच, तर त्यामध्येच तुम्ही भाजीसुद्धा तयार करू शकता. जर कळवलेलं वरण तुम्ही तयार केलं तर वेगळी भाजी बनवण्याची गरज पडणार नाही. चवीनुसार मीठ घालायचं आणि मसाल्याबरोबर हे वरण नीट परतून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघितलं तुम्ही किती झटपट आपण हे वरण तयार केलेलं आहे. अतिशय चविष्ट लागतं. तर नेहमी नेहमी आपण बेसन जे बनवतो त्यापेक्षा हे खूप छान लागतं चवीला, काहीतरी वेगळी चव आहे. तुम्ही याआधी बनवलं नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. तर सर्वात शेवटी मी लिंबाचा रस घालते आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर आपल्याला वरण शिजवायचं नाही आहे. तुम्ही आमचूर पावडर जर घातलं असेल तर फोडणी करत असतानाच घालू शकता. तर इथे बघू शकता कडवलेलं वरण तयार झालेलं आहे. नक्की करून बघा. बरेच वेळा रात्रीचं वरण जर शिल्लक राहिलेलं असेल तर सकाळी जर उरलेल्या वरणाला तुम्ही अशी फोडणी केली तर एक भन्नाट भाजी तुम्ही तयार करू शकता. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला या सर्व रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. येणारा भाग म्हणजे भाग तिसरा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की नोटिफिकेशन मिळेल. लवकरच भेट होईल भाग तिसऱ्याबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.